हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. काका, नवऱ्याची चालली औषध फवारणी. आमचं झाड ना झाड खाल्लं राव मधुमालतीचं आमचं. बाया बाया ग, औषध घरातच मारायला लागला काय ना वरदेव?
घरात आहे का ताई?
मग आता मध्ये सारं औषधच झालं.
खुर्ची आण रे इथे.
काय बाई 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 बाई.
खुर्ची आण.
ती काय झालं भाऊ बहिणीनं, ती आपलं झाड मधुमालतीचं आणि त्याच्यावर आळ्या कसल्या कसल्या पुढं पुढं सरणाऱ्या आळ्या होत्या, ते तर तुम्हाला दावल्या मी. वरच जा की त्यापेक्षा.
वर जायचंय, वरून खाली मारता येणार नाही म्हणून खालून खालून आधी मारायला लागलं.
हा.
ते एखादं साहित्य आहे ना मारावं लागणार आहे जरा वर.
वरचे धुवून काढावं लागेल काय ना बाय. हा. अयो, ते औषध आले. अयो, औषधाने कस तरी झालं भाऊ बहिणीनं. बाबा, पियाचं पाणी परत हे करावं लागेल इथे.
चार्जिंग आहे का काय ना भैया?
काय माहिती बाया काय केलंय आता तुम्ही त्यात तर भरून ठेवलंय.
लाईट गेली ना, नेमकी चार्जिंग लावला होता.
आली लाईट.
आली होय.
तर आता ती भरलेलं येतं का चार्जिंग लावाय?
त्याला काय जमते?
मग इथंच लावावं बाहेर. त्याचा जीव गेल्यावानी व्हायला लागले. खुर्ची धरू काय?
लोड माग गेलता ना या पाण्यामुळे.
लोड, आमचा लोड चांगला झाला असता बाई. अयो,
पाण्याचा लोड आहे याच्यात.
वाचला ना पण.
मागची माग.
मग काय तर बघा भाऊ बहिणीनो, बघा म्हणजे त्या धर्मापेक्षा दाजीचं वजन कमी झालंय. सोपं आहे का? हो का, असं आहे बघा. हो का, इतकं नवऱ्याला जपावं लागतं काय काम करताना. तो का आता डरमवर उभा राहिलं बघा. अहो त्याला हिवत आलंय.
जर शेडमध्ये ठेवा, तिथं चार्जिंग लावा घडीभर. पिन त्याला चार्जिंगला पिन आहे का त्यालाच? ही लय आळ्या झाल्या, सापळा राहिला सापळा.
पाणी ओतून काढावं लागेल कसं अजून लावतो.
आता ती कशात काढतात? ह्या बादलीत काढ. हो का इथं बादली. लय औषध झालं आता, ती हे करावं लागल. ह्या बी औषध ह्याच्यावर मारलं तर चालेल का?
हो.
ह्याच्यावर
ते कुठं आळा?
त्याच्यावर बी तसले होतेत ना, मारा की असलं औषध तर. पडल्या का नाही बोलून? बघा ना कसं केलंय, हाय का?
हम्म?
कसं केलंय म्हणलं बघा. हो इकडचं बी कसं खाल्लंय हो. पण त्या औषधाने कस तरीच होतंय अहो, बिनलेवानी.
पावरच आहे ही.
चला बाया भाऊ बहिणीनं, त्या भांड्यापाशी नका घेऊ दोडा ते औषधाचं.
हा, लांब तुटा घेते.
भांड्यावर टिपकं फिपकं उडायचं. लेकरं बाळ तशीच घेते ती आधीच भांडी कुंडी. ती आता चार्जिंग ती लागलं ना जीव गेल्या करेवानी करायला पंप चार्जिंगला लावलं तेव्हा ते पोरचे बी धुवून काढावा लागल. पोरचे मध्ये सगळं हे झालं भाऊ बहिणीनं, काय म्हणतात त्याला, औषध औषध झालं त्या पोरचे मध्ये सगळं.
त्यातला चिकटा नाही आलाय.
काय माहित बाया, फुगा आल्या तर या. ती शिवण्याचा बड्डे आलाय ना भाऊ बहिणीनं जवळ.
मागच्या वेळेस आलता ना.
शिवण्याचा बड्डे आला, ती दुसऱ्या ह्याच्यावरनं मागवलं होतं मी, हे दुसऱ्या ह्याच्यावरनं मागवलेलं.
ते चिकट टिपण चिकटा.
हम्म.
पण माग कसं लावायचं म्हणलं ते.
कालचं पण ती भिताडाला, एवढ्या मोठ्या भिताडाला एवढं एवढं दिसायला लागलं, मग काढून हो का इकडं लावलं हो का. हाय का? कसं दिसतंय?
लय बारक पण ती मोठं याय पाहिजे होतं. निदान चिमणी चिमणी एवढी तरी याय पाहिजे होती, तेव्हा ते गोड दिसला असतं. उगाच एवढं एवढं नचकुडलं हाय. लावला तुमच्या दाजीने मोबाईल चार्जिंग. आपलं मोबाईलच म्हणते, काय त्याचं नाव, पंप. पण दाजी पडला असतं राव भाऊ बहिणीनं तुमचं किती कुटाणा झाला होता बघा बरं. वाचलं बाई. ती पाण्याचं वजन असल्यामुळं, पाण्याचं वजन असल्यामुळं तुमच्या दाजीचा धूप गेला. म्हणलं आता काय खरं नाही. झंपराव काय नाही बसले अजून मी, लय आवरायचंय. ती बटन काढून ठेव त्याचं. म्हणलं आज जरा उलसी केसाला मेहंदी फिंदी लावावा, तिथून पुढं मग आवरावं आपलं. काय का? तिलाही डोक्याला ताण केसाचा. पाणी सोडलंय तरी आज आबाळ निसतं, पाऊस नाही म्हणून बरं आहे, नाही तर सारखा पाऊस चालू असतोय सारखा. आबाळ येतंय सारखं. आबाळ की पाऊस आणि पाऊस की आबाळ, वार कावदान. सकाळी आका स्वयंपाक म्या चुलीवरच केला भावा बहिणीनं बाहेर. <clears throat> आता रात्री तुम्हाला सांगते, रात्री केला होता गॅसवर, आता केला सकाळी चुलीवर. गॅस बी निसता गॅसवरच स्वयंपाक करायचा म्हणल्यावर गॅस बी लय लागतोय. आता तेवढी आता तुमच्या दाजीला जायचंय कामावर, तेवढं म्हणलं औषध मारा. ते म्हणजे कसं झाड उपजारे म्हणजे आता एवढं भारी मधुमालतीचं आपलं ते वेल झालेला, त्या आळ्याने खाऊन घेतला म्हणून हे झालं. त्याच्या शेजारच्या झाडांना पण त्या आळ्या लागल्या, तसल्या पुढं पुढं सरत्यात ना आळ्या, तसल्या काळ्या तसल्या आळ्या झाल्या. ते मरणाची पानं ना पानं खाऊन घेतली भाऊ बहिणीनं. काय सांगायचंय हाय ते बरं आहे. पानाचं नुसतं ती लाकडं ठेवल्या ती बघा, नुसतं अख्खं पान ना पानं खाऊन घेतली. आणि अजून जर लवकर नसतं ना बघितलं, औषध फिवषध मारलं तर आका झाडच खाऊन घेतलं असतं बघा त्या आळ्याने. त्याच्यामुळं काल तुमचं दाजी तालुक्याला गेलं तेव्हा औषध आणायला लावलं होतं.
मग त्या दाजींनी तुमच्या आणलं औषध. म्हणलं आज कामाला जायच्या टायमापर्यंत घेत्याला मारून. आता पाऊस आला तर बघा ती ही होईल, ऊन पडावं लागतं. ते औषध मारलं म्हणल्या ऊन पडावं लागेल त्याला. पाऊस नाही यायला पाहिजे, नाही तर पाऊस आल्यावर मग ही होईल, धुवून जायचं औषध, धुवून पिऊन जाईल. लय कुटाणा. चला भाऊ बहिणींनो, जेवण तुम्हाला सांगते आज मस्त बनवला तुमच्या पूनमताईनी चुलीवर बेत. चुलीवर बेत बनवायला जरा भारी वाटतं. तर आज तुम्ही काय काय बनवला बेत नक्की सांगा तुमच्या पूनमताईला. मी काय बनवला ती तर तुम्हाला सकाळीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे काय बनवला. पिया, त्या हांड्यातलं पाणी ही पिऊ नका, त्याच्यावर औषध उडलंय आता. हा, ती भांडी सुद्धा धुवून ठेवावं लागते, परत धुवून घ्यावी लागते औषध ही उडलेली. बाई तुमचं दाजी पडलं असतं बाय भाऊ बहिणीनं, दुष्काळात 13वा महिना भोलेनाथाने वाचवलं बाई, नाहीतर नसल्याला कुटाणा झाला असता. मग काय तर. काहीतरी कुटाणा होऊन बसला असता. पडल्यावर काय सोपं आहे का? आधीच काडे मोडीचा आवाज झालाय तुमच्या दाजीचा, अंगात नाही जीव राहिलं, वाऱ्यानं हलत्यात ते काय त्या झोकाने. मग त्या डरमाळ्यातलं पाणी हिसाळलं असेल, हिसकाळलं असेल असं ती वड बसली, वाचलं थोडक्यात. काय सांगता बाई. चला भाऊ बहिणीनं, त्यांनी लावलाय पंप चार्जिंगला. पिया काढते झाडू. चला मग घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. सगळ्यांना bye bye, good bye, good bye.